मित्रांनो नमस्कार. आज आहे 28 डिसेंबर 2024. तर या दिवशी दरवर्षी कोतूळ ते शिर्डी पायदिंडी सोहळ्याची रवानगी होत असते. तर आज पाहूया काही क्षणचित्र आणि काही भाविक भक्तांसोबत आपण चर्चा करणार आहोत. तर चला.
मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आहोत दत्त मंदिर श्री क्षेत्र कोतूळ या ठिकाणी. तर आजच्या या दिवसाला म्हणजे आज 28 डिसेंबर 2024, तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. दरवर्षी आजच्या या दिवसाला कोतूळ ते श्री क्षेत्र शिर्डी या ठिकाणी ही पायी दिंडी सोहळा दरवर्षी जात असतो. तर आजच्या दिवसालाही हा पायी दिंडी सोहळा या ठिकाणी आपण पाहू शकतात. अनेक भाविक भक्तजन या दिंडी सोहळ्यासाठी रवाना होण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आता या ठिकाणी पूजापाठ वगैरे झालेला आहे, हरिपाठ झालेला आहे आणि ही दिंडी शिर्डीच्या वाटेनं मार्गस्थ झालेली आहे. तर या ठिकाणी असणारे आपले या साई दिंडी पालखी सोहळ्याचे माननीय सचिव बाळासाहेबजी देशमुख यांच्या संग आपण थोडंसं चर्चा करूयात. तर बाळासाहेब नमस्कार.
नमस्कार.
तर या ठिकाणी आपलं प्रेक्षकांसमोर आपलं स्वागत आहे. तर या दिंडी सोहळ्याबद्दल आपले काही दोन शब्द सांगायचे असतील, आपण आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा.
तुमच्या चॅनलला धन्यवाद. तर या ठिकाणी आमची कोतुळेश्वर श्री क्षेत्र कोतूळ ते श्री क्षेत्र शिर्डी या ठिकाणी हा पायी दिंडी सोहळा चाललेला आहे. आमचं 2010 पासून ही दिंडी कार्यरत आहे आणि गोळ्या मेळ्यांना सर्वजण सर्व साई भक्त गमत गमत बाबांच्या दरबारात असतात. इतर लोक वगैरे 31 डिसेंबरला कुठं बी साजरा करतात, परंतु आम्ही गेली 18 वर्ष बाबांच्या दरबारामध्ये 31 डिसेंबरला तिथं बाबांच्या दरबारात असतो. धन्यवाद. ओम साईराम, जय साईराम.
तर मित्रांनो, ही पायी दिंडीचा हा सोहळा अत्यंत उत्साहामध्ये आणि उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी या पायी दिंडी सोहळ्यामध्ये तरुण आबालवृद्ध सर्वच स्तरातील जनमानस भाविक भक्त या ठिकाणी जमलेले आहेत आणि हा सगळा जथ्था शिर्डीच्या दिशेने आता रवाना होणार आहे. आणि प्रथमतः श्री क्षेत्र कोतूळ या ठिकाणी संपूर्ण गावात ग्रामप्रदक्षिणा देऊन क्षेत्र कोतूळमधून निघून तर माननीय देशमान्य वस्ती या ठिकाणी त्यांचा भोजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर आपण या पायदिंडी सोहळ्याचे काही क्षण तुम्हाला दाखवणार आहोत. तर कृपया हे क्षणचित्र नक्कीच पहा. धन्यवाद.
मित्रांनो, तर आता आपण माननीय या दिंडीचे सचिव बाळासाहेबजी देशमुख यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि आता दिंडी पुढे रवाना झालेली आहे. तर पहा, ही दिंडी संपूर्ण कोतूळ गावामध्ये ग्रामप्रदक्षिणा करून नंतर गावामध्ये ठिकठिकाणी महिला भगिनी ज्या आहेत त्या सडा रांगोळी टाकून दिंडीच्या स्वागतासाठी तयार आहेत आणि दिंडीचं स्वागत करून त्यांचं पाद्यपूजा करून नंतर दिंडी पुढच्या मार्गाला रवाना होत आहे. कोतूळ येथील सुप्रसिद्ध संत कृपा भेळ सेंटरचे मालक आचारी चंद्रकांत गीते यांच्या घरी जाऊन या दिंडीचे पाद्यपूजन होणार आहे. तर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी जाऊया, चला.
मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष.
मित्रांनो, माननीय चंद्रकांत गीते अर्थात कोतूळ गावामध्ये असणारे प्रसिद्ध आचारी आणि यांची असणारी प्रसिद्ध संतकृपा भेळ या भेळ सेंटरच्या प्रवेशद्वाराजवळच माननीय गीते कुटुंबियांनी या दिंडीच्या वारकऱ्यांचे स्वागत केलेले आहे, औक्षण केलेलं आहे आणि या ठिकाणी या चंद्रकांत गीते यांच्या मार्फत दिंडीच्या वारकऱ्यांसाठी, भाविक भक्तांसाठी, साई भक्तांसाठी दुधाचं वाटप या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी साई पालखीची, साई रथाची पूजा यांनी या गीते परिवारांनी केलेली आहे. श्री साईंचा रथ जो आहे त्या रथाचे चालक माननीय शिवाजीराव पोखरकर चालक आहेत. आणि या ठिकाणी अनेक भाविक भक्त, महिला मंडळ, महिला भगिनी, वारकरी मंडळ, आबालवृद्ध, लहान थोर सर्वच थरातील भाविक भक्त, साई भक्त दिंडीसाठी रवाना होत आहे. विठुरायांचा नामघोष करीत करीत दिंडीतील वारकरी, भाविक भक्त आणि साई भक्त आपलं तन मन धन अर्पण करून साईंची सेवा करण्यासाठी पायी पायी वारीला जात आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आनंदानं भाविक भक्त भजनामध्ये तल्लीन झालेले आहेत, नाचत आहेत, गात आहेत. मित्रांनो, सबका मालिक एक ही शिकवण साईबाबांनीच जनतेला दिली, भाविक भक्तांना दिली. इथं कुणाचाही कोणाशी भेदभाव केला जात नाही. असे हे साई भक्त भजनामध्ये किती दंग आहेत, तल्लीन होऊन नाचतायत. मित्रांनो, आता ही दिंडी वाजत गाजत नाचत गात अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये ही दिंडी आता पुढे निघालेली आहे, रवाना झालेली आहे. आणि आता थोड्याच वेळात ही दिंडी कोतूळ येथील रवी खरात यांच्या घरी जाऊन चहा पाण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी साईंच्या रथाचं पूजन होणार आहे. त्याचबरोबर वारकऱ्यांचं पाद्यपूजन होणार आहे. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पुढे मित्रांनो, एकदाच आपण जनावरांचे व्यापारी जे आहेत प्रसिद्ध, ते रवी भाऊ खरात यांच्या घरी साई दिंडी आलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो, साई दिंडीचे जे वारकरी आहेत, विनेकरी, कलश घेतलेल्या महिला भगिनी, त्याचबरोबर झेंडे घेतलेले वारकरी यांची पाद्यपूजा या ठिकाणी होत आहे. आणि वाजत गाजत या ठिकाणी स्वागत करून औक्षणही या खरात परिवाराने केलेलं आहे. तर मित्रांनो, आता दिंडी पुढे निघालेली आहे. हॉटेल एन्जॉयचे मालक बाळासाहेबजी घाटकर यांच्या हॉटेलजवळ दुधाचं वाटप या वारकऱ्यांसाठी होणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला काही मान्यवर भेटणार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर चला मग. घाटकर परिवाराने साई दिंडीतील असणारे वारकरी आणि या वारकऱ्यांचे पाद्यपूजन करून स्वागत केलेलं आहे. ते औक्षण करत आहेत. तर त्यांना खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आपण आता काही मान्यवरांसोबत चर्चा करणार आहोत.
जुने जाणते आणि वयस्कर आपले ग्रामस्थ आहेत त्या देशमुख गुरुजी यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. गुरुजी, साईबाबांबद्दल आपण काय सांगाल?
ते 4-5 वर्ष साईबाबाच्या दिंडीत जात होते आणि ते त्यांचं म्हातारं योगदान चांगलं आहे.
हो अनिकेत सर, तुमची घ्यायची बाईक?
पावन बी होतात आणि मग वय झालं गाव लोकांचं 5 वर्ष जातात.
अनिकेत सर, अनिकेत सर, धन्यवाद. प्रेक्षक, या ठिकाणी हॉटेल एन्जॉय म्हणजे कोतुळ पासून एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि या ठिकाणी आमचे मित्र बाळासाहेब घाटकर यांचं हे हॉटेल आहे. या हॉटेलवरती सर्व साई भक्तांना दूध पाजण्याचं नियोजन होतं आणि दूध वाटप या ठिकाणी झालेले आहे. तर या ठिकाणी सर्व आपले भाविक भक्तजन जे आहेत त्यांच्या संग आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे असतील, सचिन महाराज असतील, त्याचबरोबर विश्वनाथ महाराज असतील, त्यांच्याबरोबर आपण बातचीत करणार आहोत. तर सचिन महाराज, आमच्या प्रेक्षकांना सांगा तुमच्या साई दिंडीबद्दल, तुमचं प्रयोजन कसं आहे, नियोजन कसं आहे, तुमचं मुक्काम कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत आणि भोजनाचं नियोजन कसं आहे, ते सर्व आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या, जेणेकरून जे आमचे प्रेक्षक आहेत, जे प्रेक्षक बघताय हा व्हिडिओ, ते भाविक भक्त सुद्धा, साई भक्त सुद्धा आपल्या दिंडीमध्ये सहभागी होऊ शकतात. त्यासाठी आपण कृपया आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
om Sai Ram. या ठिकाणी आपला जो श्री क्षेत्र कोतुळेश्वर श्री क्षेत्र शिर्डी पायदिंडी सोहळा आहे, यावर्षी 14 वर्ष आहे आणि 14 वर्षापासून अविरत आपण साई भक्तांची सेवा करत करत साई भक्तांना सोबत घेऊन शिर्डी या ठिकाणी जात असतो. अतिशय उत्साहामध्ये थाटामाटामध्ये हा दिंडी सोहळा गेल्या 14 वर्षापासून चालू आहे. 14. या ठिकाणी साई भक्तांची अतिशय चोख अशी व्यवस्था आपल्या दिंडी सोहळ्यामध्ये असते. मग त्यामध्ये सकाळी भोजनासाठी, सकाळी आंघोळीसाठी गरम पाणी असेल, त्यानंतर नाश्त्याची व्यवस्था असेल, चहा पाण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, अतिशय पोटभर अशी व्यवस्था सर्व साई भक्तांसाठी या ठिकाणी दिंडी सोहळ्यामध्ये पुरवली जाते. आणि अतिशय आनंदामध्ये हा दिंडी सोहळा 5 दिवसाचा प्रवास आहे आणि या 5 दिवसाच्या प्रवासामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण शिर्डी या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनासाठी नवीन वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचतो आणि साईबाबांचा आशीर्वाद घेतो. सर्व परिसरातील भाविकांना एकच विनंती असेल, आपला दिंडी सोहळा 28 डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी कोतुळमधून प्रस्थान होतो. या दिंडी सोहळ्यामध्ये भरभरून अशा पद्धतीने सर्वांनी सहभागी व्हावं आणि साईबाबांच्या दर्शनासाठी आपल्या दिंडी सोहळ्यासोबत शिर्डी या ठिकाणी यावं अशी मी सर्व भाविकांना आपल्या मार्फत या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो.
प्रेक्षकांनो, या ठिकाणी आपले वारकरी संप्रदायाचे आहेत विश्वनाथ महाराज शेटे. तर महाराज, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मला एक सांगा, या साई दिंडीबद्दल तुम्हाला काय बोलायचं असेल आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमच्या या साई दिंडीबद्दलचा अनुभव आमच्या प्रेक्षकांसाठी शेअर करा.
बरवे झालो आलो या जन्माशी, जोड जोडली मनुष्य देहाची, महालाभाची उत्तम राशी जनी सर्व सुखाची प्राप्त होते या न्यायाने. म्हणजे साधूची, संतांची, देवाची जी वारी असेल, आळंदी, पंढरपूर, त्र्यंबक, त्याचप्रमाणे शिर्डी, या कोतूळ आणि कोतूळ परिसरामध्ये भगवान कोतुळेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. आणि म्हणून या भूमीमध्ये गेली 17-18 वर्षापासून बाबांच्या दिंडीचं नियोजन या ठिकाणी केलं जाते आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मग नुसतं कोतूळ गावची वारकरी भजनी मंडळ नाही, तर परिसरातील सर्व वारकरी भजनी मंडळ आहेत, गाणारे वाजवणारे आहेत. आणि विशेषत्वाने मी एक सांगेल तर वारकरी म्हणलं दिंडी आली आणि दिंडी आली म्हणतो म्हणल्यावर वारकरीप्रमाणे त्या ठिकाणी भजन कीर्तन हे व्हावं. रस्त्याने चालणारे सुद्धा अभंग ज्ञानोबरायांचे, तुकोबरायांचे, बाबांचे अभंग व्हावेत. आणि मला असं वाटतं ते होतंय आपल्या दिंडीमध्ये. गेल्या अनेक वर्षे मी पाहतोय. आता मध्ये 2-4 वर्ष आलो नाही, नाही तर मध्ये 4-5 वर्षे मी येऊन काकडीला कीर्तन केलंय, वडगावला कीर्तन केलेलं आहे. आणि म्हणून सालाबादप्रमाणे याही वर्षी हा दिंडी सोहळा निघत असताना मी सर्वांना बाबांच्या चरणाशी प्रार्थना करतो, आपला सर्वांना हा प्रवास सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा हो आणि चांगल्या प्रकारे प्रवास होऊन बाबांचं दर्शन घेऊन पुन्हा माघारी या ठिकाणी फिरेल यात माझ्या मनात शंका नाही. कारण आपण त्यांच्या सेवेकरता रात्रंदिवस दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे रात्रंदिवस हा करतोय. आणि बाबांची सेवा ज्यांनी ज्यांनी जवळून केली पाहिली त्यांना त्यांना अनुभव आला आहे.
हा दीन दुबळ्या माणसांकरता बाबाने अख्खा हयात घातली आणि त्या शिर्डीसारख्या ठिकाणी ते त्या ठिकाणी निघाले, स्थानापन्न झाले. आजही नुसत्या आपल्या अकोले तालुक्यातून नाही, नगर जिल्ह्यातून नाही, महाराष्ट्रातून नाही, तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आज भाविक बाबांच्या दर्शनाला येतोय. आणि म्हणून भरभरून बाबांनी त्यांना देव कृपा केलेली आहे. यापुढे हे करील यात माझ्या मनात शंका नाही. रामकृष्ण.
तर मित्रांनो, माननीय विश्वनाथ महाराज शेटे यांचे विचार आपण ऐकलेत. त्याचबरोबर या ठिकाणी आहेत बाळासाहेब देशमुख सर. तर यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार. तर या दिंडीबद्दल आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थानं म्हणायचं झालं, या दिंडीचे खरे आदरणीय आमचे चुलते विठ्ठल मास्तर आणि बाळासाहेब देशमुख यांनी या दिंडीचा खऱ्या अर्थानं पाया घातला आणि अरुण माने आणि या परिसरातील सर्व वारकरी असतील आणि तरुण पिढीला खऱ्या अर्थाने या ठिकाणी न्याय मिळाला. मी ज्या दिंड्या बघतो यामध्ये तरुणांचा सहभाग कमी आढळतो, परंतु शिर्डीला जाताना दिंडी सर्व धर्माचे, सर्व जाती पंथाचे आणि सर्व समाजाला धर्माला न्याय देऊन जाणारे लोक आहेत.
भास्करराव,
आणि साईबाबा सबका मालिक एक, देवादाराला काही कमी नाही.
तुम्ही या, तुम्ही या.
अशीच ही दिंडी आतापर्यंत चांगल्या प्रकारे चालत आलेली आहे. या दिंडी ज्यांनी खऱ्या अर्थानं प्रथम सुरू केली त्यांना मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत डॉक्टर विजयजी देशमाने यांच्या वस्तीवरती आणि या वस्तीवरती डॉक्टर विजय देशमाने यांनी पुष्पहार साईंच्या प्रतिमेला वाहिलेली आहे. साईंच्या प्रतिमेचं पाद्यपूजन करून, रथाचं पूजन करून आता या ठिकाणी दिंडीबरोबर असणारे भाविक भक्त, या सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप या ठिकाणी होणार आहे. तर आपण मित्रांनो पाहू शकता, डॉक्टर विजय देशमाने यांच्या वस्तीवरती अन्नदानाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. या दिंडीतील वारकऱ्यांना माननीय विजय देशमुख साहेब यांनी शुभेच्छा दिल्या.
शिर्डी पायी सोहळ्याला आपल्या सर्वांना आमच्या गावकऱ्यांच्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.